सरकारी फायलींमधून विकासाचं गोड गुलाबी चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न कितीही केला, देशामध्ये अमृतकाळ सुरू आहे असं भासवण्याचा प्रयत्न कितीही केला तरी शेवटी सत्य हे भीषण आकडेवारीमधून उघडं पडत असतं. आणि तशाच पद्धतीची एक बातमी इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये छापून आली आहे, जी तुम्हाला, मला, सगळ्या भारतीयांना अस्वस्थ करणारी आहे. बातमी खरं तर अमेरिकेतली आहे, अमेरिकेतल्या भारतीय नागरिकांच्या बद्दलची आहे की जे तिथं जाऊन अमेरिकेचं नागरिकत्व आपल्याला कायमस्वरूपी मिळावं यासाठी धडपड करतायत. ट्रम्प यांचं सरकार अमेरिकेत आलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ही स्थलांतराची जी समस्या आहे अमेरिकेतली ती संपवून टाकण्यासाठी काही बेधडक निर्णय घेण्याची मालिका सुरू केलेली आहे. त्याच मालिकेमध्ये ट्रम्प यांनी एक निर्णय घेतलेला आहे की अमेरिकेमध्ये बाय बर्थ म्हणजे सिटिझनशिप बर्थ राईट हा जो एक अमेरिकेतला नियम होता की तुमचा जन्म अमेरिकेत झाला तर तुम्हाला अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल, तो रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगानं ज्यांना अजूनही अमेरिकेचं परमनंट नागरिकत्व नाही आहे त्यांच्या बाळांचं पुढचं नागरिकत्व किंवा त्यांचं स्वतःचं सुद्धा नागरिकत्व धोक्यात आलेलं आहे. आणि त्यापासून वाचण्यासाठी कुठल्या लेवलची धडपड चालू आहे ते या बातमीत दिसतं. बातमीचं शीर्षक आहे rush for preterm babies to beat birthright citizenship deadline. म्हणजे अमेरिकेतल्या क्लिनिकच्या बाहेर आपल्या बाळाची डिलिव्हरी लवकर करण्यासाठी, वेळेच्या आधीच करण्यासाठी सी सेक्शनद्वारे हे पालक रांगा लावतायत डॉक्टरकडे आणि डॉक्टरला विनंती करतायत की आमचं बाळ सी सेक्शन करून पटकन त्याची डिलिव्हरी करून टाका, कारण त्याचं यू एसचं नागरिकत्व जे आहे ते निघून जाईल. याची डेडलाईन किती आहे तर वीस फेब्रुवारी, ज्या दिवशी अमेरिकेच्या घटनेतलं हे चौदा सी कलम रद्द करायचं ट्रम्प म्हणतायत. त्याच्या संदर्भात तिथल्या कोर्टात काही याचिका दाखल झालेल्या आहेत, पण तो निर्णय थांबतोय की नाही आपल्याला माहिती नाही आहे. पण या एका ट्रम्प यांच्या निर्णयानं हादरलेले पालक, भारतीय पालक हे तिथं जाऊन अशा पद्धतीनं विनवण्या करतायत. बातमी न्यू जर्सीमधली आहे, जिथं अमेरिकेतल्या या प्रांतामध्ये खूप मोठ्या संख्येनं भारतीय राहतात आणि तिथं डॉक्टर एस डी रमा यांच्या हवाल्यानं सांगितलं गेलं आहे की गेल्या दोन दिवसामध्ये त्यांना असे पंधरा ते वीस पालकांचे फोन आले की जे म्हणतायत आमच्या बाळाची डिलिव्हरी वीस फेब्रुवारीच्या आधी करा. आता जे नॉर्मल मा मानकं आहेत डिलिव्हरी संदर्भातली, सदतीस आठवड्यांच्या पुढं जर समजा असं सी सेक्शन झालं तर ते नॉर्मल मानलं जातं क्लिनिकल भाषेमध्ये, पण त्याच्या आधीसुद्धा काही पालक हे करण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणजे अगदी सातव्या महिन्यातली बाळं घेऊन सुद्धा हे पालक डॉक्टरांकडे पोहोचतायत. म्हणजे एक प्रकारे आपल्या बालकाचा जीव धोक्यात टाकतायत अमेरिकन नागरिकत्व मिळवण्यासाठी.
लोक काय काय धडपड करतात, मग काही अवैध पद्धतीनं घुसखोरी करतात. अमेरिकेच्या ज्या मेक्सिकन बॉर्डर्स आहेत दक्षिणेकडच्या, तिथून कशा पद्धतीनं घुसखोरी होत असते आणि त्यासाठी लोक काय काय प्रवास करतात हे डंकी या पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल. डंकी रूट नावाचा एक रूट फेमस झालेला आहे. या रूटनं जाताना सुद्धा अनेक लोक प्राण गमावतात. हे अवैध घुसखोर झाले. आत्ता आपण जी गोष्ट बोलतोय ते म्हणजे लीगल migrants आहेत, पण त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळालेलं नाहीये आणि अमेरिकेचं नागरिकत्व ही त्यांच्यासाठी इतकी मोठी गोष्ट आहे. अमेरिकेचं ते ग्रीन कार्ड मिळणं की समजा त्यांच्या मुलाचा जन्म अमेरिकेत झाला तर त्या मुलासोबतच त्यांना सुद्धा अमेरिकेचं परमनंट नागरिकत्व मिळणार आहे आणि त्यासाठी हे लोक या लेवलला जायला तयार आहेत. आता हे कशासाठी ते करत असतील? भारतामध्ये तर आपण बघतोय की भारतामध्ये अमृतकाळ सुरू आहे. भारतामधल्या इतक्या स्मार्ट सिटीज झालेल्या आहेत, शंभरपेक्षा जास्त स्मार्ट सिटीची घोषणा झालेली होती. तिथल्या कुठल्याही स्मार्ट सिटीमध्ये येऊन खरं तर राहायला त्यांना काय हरकत असावी? इथं वंदे भारत आहे, त्याच्यानंतर डीजी यात्रा आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा अमेरिकन नागरिकत्वासाठीची ही धडपड भारताच्याच एकूण अस्वस्थतेचं किंवा विकासाचं एक भेदक चित्र मांडत नाहीये का, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. खरं तर सी सेक्शनद्वारे अशी म्हणजे वेळेच्या आधीची डिलिव्हरी ही बाळासाठी खूप वेगवेगळ्या अर्थानं धोकादायक असते. त्याचे क्लिनिकल तोटे जे असतात ते खरं तर तिथं डॉक्टर पण त्यांना सांगतायत आणि आपल्यासारखं तिथं सिस्टम नाही आरोग्य व्यवस्था की लाच देऊन किंवा काही चिरीमिरी देऊन सगळ्या गोष्टी नियमाच्या बाहेर केल्या जातील. त्यामुळं पालक जरी अशी विनवणी करत असले तरी अमेरिकेमधली आरोग्य यंत्रणा ही त्या सगळ्या नियमांचं पालन करणारी आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी जीव धोक्यात टाकून त्या बाळांचे होणार नाहीतच, पण ही धडपड अमेरिकन नागरिकत्वासाठीची भारताच्या एकूण अवस्थेवरती बोट ठेवणारी आहे. खरं तर वॉर रुकवा दी पापा असं आपल्याला निवडणूक प्रचारामध्ये सांगितलं जात होतं, पण वॉर रुकवणारे पापा देशाचे हा अपमान मात्र का रोखू शकत नाही आहेत हा सवाल आहे. एका पाठोपाठ एक निर्णयांची मालिका सुरू आहे की ज्याच्यामधून भारताच्या म्हणजे एकूण भारताचं जे स्थान आहे त्याच्याबद्दलचे प्रश्न निर्माण होत आहेत. काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी याबद्दल काय म्हटलंय?
ट्रम्प ने इमिग्रेंट को लेकर बड़ी घोषणाएं करी और इसकी बड़ी गाज भारतीयों पर गिरेगी, फिर वो कैसे भी अमेरिका पहुंचे हों। जानकारों के मुताबिक अगर कागजात दोबारा से चेक होते हैं और जांच होती है तो करीब करीब सात लाख से ऊपर भारतीयों को दिक्कतें आएंगी, उनको मुश्किलों का सामना करना पड़ेगा और उन पर उनको अमेरिका में रहने में दिक्कत हो सकती है। और इसका एक बड़ा खामियाजा रेमिटेंस, जो भारत पैसा भेजते हैं ये लोग, उस पर आएगा, हमारे छात्रों पर आएगा, हमारे वहां पर कार्यरत प्रोफेशनल्स पर भी आएगा। ट्रम्प यही नहीं रुके, उन्होंने ब्रिक्स को चेतावनी दे डाली। ब्रिक्स का मतलब ब्राजील, रशिया, इंडिया, चाइना और साउथ अफ्रीका का वो समूह जो इमर्जिंग इकोनॉमीज होता है, उनको चेतावनी दे डाली कि अगर वो डॉलर के अलावा किसी भी चीज में ट्रेड करते हैं तो उन पर सौ प्रतिशत टैरिफ लागू किया जाएगा। आने वाले दिनों में ट्रम्प की जो प्रोटेक्शनिस्ट पॉलिसीज हैं, क्योंकि वो अमेरिका फर्स्ट की बार बार बात कर रहे हैं, जो प्रोटेक्शनिस्ट पॉलिसीज हैं उसका खामियाजा इस देश को भुगतना पड़ेगा। लेकिन समझ में नहीं आ रहा है, सरकार भी चुप है और भक्तों को तो सांप सूंघ गया है। वही बकलोल भक्त जो ट्रम्प के लिए यज्ञ कर रहे थे, उनके चुने जाने पर मिठाइयां बांट रहे थे, अब काहे चुप हो, काहे सांप सूंघ गया है?
आता अमेरिकेमधली ही परदेशी स्थलांतरांची जी समस्या आहे ती खूप भीषण आहे. आणि ती किती भीषण आहे तर निवडणुकीमध्ये जेव्हा आपल्याला प्रश्न विचारले जातात की तुमच्यासाठी कुठला महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा कुठला प्रश्न जास्त गंभीर आहे, त्याच्यामध्ये बहुतांश अमेरिकन नागरिकांनी ही इल्लीगल मायग्रंटची समस्या भीषण असल्याचं सांगितलेलं आहे. साहजिक आहे तिथल्या सगळ्या व्यवस्थांच्यावरती त्याचा ताण पडतोय. आणि जर आपण या इल्लीगल मायग्रंट्सची इमिग्रंट्सची संख्या बघितली तर त्याच्यामध्ये इल्लीगल migrants आणि immigrants हे या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. इल्लीगल म्हणजे पूर्णपणे अवैधपणे घुसलेले, immigrants की जे वेगवेगळ्या कारणानं व्हिसा मिळवून अमेरिकेत आलेले आहेत पण त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व अजून मिळालेलं नाही आहे. तर अशा इमिग्रंट्सची संख्या अमेरिकन लोकसंख्येच्या एकूण चौदा टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहे. इतकी वाढ तिथं गेल्या काही दिवसामध्ये झालेली आहे, ज्याच्यामध्ये एकूण माय माय इमिग्रंटची जी संख्या आहे त्याच्यामध्ये भारतीयांचं प्रमाण हे दुसऱ्या नंबरला आहे. एक नंबरला मेक्सिको आहे, त्याच्यानंतर चायना आणि इंडिया आहेत. इंडिया जवळपास सहा टक्क्यांच्या आसपास immigrants आहेत एकूण इमिग्रंटच्या संख्येत. आणि या जवळपास म्हणजे आकडेवारी तर अगदी सात लाखापर्यंत जाऊ शकते असं म्हणतायत, पण जी कायदेशीर आकडेवारी पेपरमध्ये येते त्याच्यानुसार केवळ या निर्णयामुळं वीस हजार भारतीयांना परत यावं लागणार आहे अमेरिकेतून. त्यामुळं एकीकडं आपल्याला भारतामधल्या अमृतकाळाची महती सांगितली जात असताना आपलेच नागरिक तिथं जाऊन अमेरिकेच्या नागरिकत्वासाठी इतकी धडपड का करतायत आणि आपले पंतप्रधान तिथं गेल्यानंतर मोदी मोदीचे नारे लगावणारे जे एन आर आयज असतात की जिथं त्यांच्या संमेलनं होतात, भारताची महती सांगतात, ती केवळ तेवढ्यापुरतीच आहे का? प्रत्यक्षात इथं राहून यायला मात्र त्यांना जड जात आहे आणि तिथलं नागरिकत्व मिळवण्यासाठी आपल्या होणाऱ्या बाळाचे जीव अशा पद्धतीनं धोक्यात टाकले जात आहेत. ही बातमी वाटल्यानंतर वाचल्यानंतरची अस्वस्थता खूप भयानक आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.